नमस्कार, Adhar News Network मध्ये आपलं स्वागत. राजकारणात सक्रिय असूनही काही व्यक्ती आपली मातीशी असलेली नाळ कधीच तोडत नाहीत. अशीच एक प्रेरणादायी बातमी आज आपण पाहणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यातील मारडा गावातील एक वेगळाच देखावा आज पाहायला मिळाला. राजकारणात सक्रिय असूनही आमदार सुधाकर अडबाले यांनी आपल्या शेतकरी पुत्राची ओळख जपली आहे. त्यांना शेतीची विशेष ओढ असून जेव्हाही ते गावाला भेट देतात, तेव्हा वेळ काढून आपल्या शेतात जाऊन पाहणी करायला विसरत नाहीत. शेतकऱ्यांच्या अडचणी, त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या हक्कांसाठी ते नेहमीच विधिमंडळात ठाम भूमिका घेतात. पण आज त्यांनी विधिमंडळाचे कामकाज बाजूला ठेवून थेट शेतात उतरण्याचा निर्णय घेतला. आज त्यांनी मारडा गावातील आपल्या शेतात जाऊन बऱ्याच दिवसांनी वखरणी केली आणि शेतीच्या कामाचा मनसोक्त आनंद घेतला. वखरणी करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत होता. त्यांच्या या कार्यातून खऱ्या अर्थाने मातीशी असलेली त्यांची अतूट नाळ दिसून आली. एक लोकप्रतिनिधी म्हणून ते जेवढे सक्रिय आहेत, तेवढेच ते आपल्या शेतीतही रमतात, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झाले. तर अशी होती ही एका लोकप्रतिनिधीची, जो आपल्या मुळांना विसरला नाही. लवकरच भेटूया अशाच आणखी एका बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Adhar News Network.